संघर्ष फास्ट न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
तुम्हा सर्व पत्रकार मित्रांना या ठिकाणी राष्ट्रीय ओबीसी येत्या 7 ऑगस्टला गोवा इथं अधिवेशन आहे. त्या अधिवेशनाच्या संदर्भामध्ये आपणा पत्रकार बंधूंना त्या संदर्भातली माहिती कळावी, अधिवेशनातले उद्दिष्ट काय आहे ते माहीत व्हावं, याकरता आज इथं पत्रकार मित्रांना बोलावून एक प्रेस कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे. मी प्रथमतः तुमच्या सर्व पत्रकार बंधूंचं ठाणे जिल्हा संघर्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेशजी हजारे, त्याचबरोबर मशाल न्यूजचे चंदेजी, पत्रकार बंधूंचं मनपूर्वक अभिनंदनही करतो आणि आभारही व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना कल्पना असेल की अनेक वर्षापासून आम्ही या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या माध्यमातून अगदी विद्यार्थी दशेत असल्यापासून ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढा देत आलेलो आहोत. पूर्वीचा लढा हा मंडळ आयोगाच्या माध्यमातून होता की ज्यावेळेस आम्ही विद्यार्थी दशेत होतो. तदनंतर ओबीसीच्या ज्या काही 386 जाती आहेत महाराष्ट्रातल्या, देशातल्या 3743 जाती आहेत, या जातींचे समूह वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यरत होते. परंतु महाराष्ट्रातील एक नागपूर येथील सुपुत्र आदरणीय प्राचार्य बबनरावजी तायवाडे यांनी देशभर फिरून जेवढ्या व्यक्तिगत संघटना होत्या त्या सगळ्या संघटनांचं एकत्रीकरण करून त्यांचा एक महासंघ बनवला आणि त्या महासंघाला राष्ट्रीय ओबीसी महासंघ असं नामकरण केलं. आता तुम्हाला कल्पना आहे की ओबीसी मधल्या शहापूर तालुक्यामध्ये सुद्धा अनेक जात समूह आहेत. कुणबी समाजोन्नती संघ जो कार्यरत आहे, ज्या इमारतीमध्ये आपण या ठिकाणी बसलो, कुणबी समाजोन्नती संघ शहापूर असेल, आगरी समाज संघ शहापूर असेल, त्या ठिकाणी वैश्य समाज संघ आहे, वेगवेगळे समाज संघ या ठिकाणी, न्हावी समाजाचा नाभिक संघ आहे. तिसरं अधिवेशन मुंबई या ठिकाणी झालं, चौथं अधिवेशन तामिळनाडू या ठिकाणी झालं, पाचवं अधिवेशन तेलंगणामध्ये झालं, सहावं अधिवेशन कर्नाटकमध्ये झालं, सातवं अधिवेशन आपल्याला दिल्ली या ठिकाणी तालकटोरा स्टेडियमवर मोठ्या संख्येने झालं. आठवं अधिवेशन सुद्धा उत्तर भारतात या ठिकाणी झालं आणि नववं अधिवेशन जे झालं ते मागच्या वर्षी अमृतसर या ठिकाणी, पंजाब अमृतसर या ठिकाणी नववं अधिवेशन झालं. आणि या वर्षी 10वं अधिवेशन हे गोव्यामधील सांताक्रूज या ठिकाणी श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियम आहे, या स्टेडियममध्ये होणार आहे. आता या वर्षाचं जे अधिवेशन आहे, तुम्ही सर्व पत्रकार अतिशय अभ्यासू पत्रकार आहात, तुम्हाला कल्पना आहे की देश स्वतंत्र झाल्यापासून ओबीसी समाज जो आहे हा समाज दलित आणि आदिवासी या समाजाप्रमाणेच मागास आहे. ज्या वेळेस देश स्वतंत्र झाला त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिलं कलम 340 हे जे लागू केलं ते केवळ ओबीसी समाजासाठी लागू केलं. पण या देशाचं दुर्दैव असं आहे की या ओबीसी समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळले नाही. जर ओबीसी समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळले असते तर ओबीसी समाज हा या देशाच्या पातळीवर अतिशय उच्च ठिकाणी असा आज आपल्याला दिसला असता. परंतु आज आपल्याला कल्पना आहे, या देशात मॅजिकला महत्व दिलं जातं, लॉजिकला महत्व दिलं जात नाही. आज आपण पाहतो एका बाजूला मॅजिक चालू आहे, दुसऱ्या बाजूला आवश्यकता लॉजिकची आहे. एका बाजूला बाबा महाराजांचं स्तोम वाढत चाललंय आणि वैज्ञानिकांचं स्तोम कमी होत चाललंय. ही या देशाची शोकांतिका. श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियम आहे, त्याची क्षमता ही 7,000ची आहे, परंतु आम्ही पूर्ण स्टेडियम न हे करता 5,000 क्षमतेचं जे खालचं ग्राउंड आहे ते ग्राउंड त्या ठिकाणी घेतलेलं आहे. देशातील प्रतिनिधी स्वरूपात त्या त्या राज्याचे मुख्य पदाधिकारी असणार आहेत आणि महाराष्ट्रातून जवळजवळ 5000 पेक्षा जास्त संख्या लोकप्रतिनिधींची त्या ठिकाणी उपस्थित राहणार.
शहापुरातून किती असणार आहे? शहापुरातून.
शहापूरमधून अध्यक्षांनी जवळजवळ 100 गाड्या म्हणजे 100 म्हणजे कार्यकर्ते एकत्र केलेले आहेत. त्या व्यतिरिक्त काही स्वतःच्या गाड्या घेऊन येणार अशी 250 ते 300च्या आसपास संख्या आहे.
सर, मी काय म्हणतो, तुम्ही हे प्रमुख मागणी तुमची सांगितली, पण आता
पहिली गोष्ट, ओबीसीला पूर्ण न्याय मिळालेला नाही, जो मिळाला तो अर्धवट मिळाला आणि अर्धवट न्याय मिळाला असल्याकारणाने तो पूर्ण न्याय कसा मिळेल त्याकरता आमचा प्रयत्न असणार आहे. मग त्याकरता आज आपण पाहता की लोकसभेमध्ये राहुल गांधी एकच प्रश्न करतात की 50% कॅपिंग उठवा. 50% म्हणजे कॅपिंग म्हणजे काय? आज SC आणि ST ला 13% आणि 7.5% नुसार 15% आणि 22.5% आरक्षण आहे आणि ओबीसीला 27% आरक्षण आहे. परंतु आरक्षणाची मर्यादा ही इंदिरा साहनीच्या केसमध्ये 50% जी असंवैधानिक आहे, ती असंवैधानिक जी बाब आहे ती उठवावी, जेणेकरून ज्याची जितकी संख्या तेवढं त्याला न्याय मिळेल. हे महत्वाचं धोरण आम्ही त्या ठिकाणी आतापर्यंत घेत आलो आणि यापुढे सुद्धा त्या ठिकाणी घेणार आहोत.
आत्ताचे जे सात
नाही, हे बघा, जनगणना ही 2026 ला डिक्लेअर केली सरकारने. फक्त डिलिमिटेशन कमिशन आहे ज्या मतदारसंघाच्या हद्दी ठरवणार आहे, ते डिलिमिटेशन कमिशन 2026 ला न घेता ते 2028 ला घ्यावं आणि त्याच्यामध्ये 2026-27 ला जी जनगणना होणार आहे ती जी आकडेवारी आहे ती विचारात घ्यावी. हा आमचा पहिला ठराव असणार आहे.
सर, आता इथे तुम्ही गोव्याला आपली अधिवेशन.
हे बघा, आम्ही समाजाच्या न्याय हक्कासाठी त्या ठिकाणी लढा देत आहोत. आम्ही कुठेही कुठेतरी फंडिंग किंवा काय असं नाही, आम्ही कॉन्ट्रीब्यूट करून हा सगळा प्रवास करतो. तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत दिलेले लढे कॉन्ट्रीब्युशन काढून आम्ही लढे देत आहोत. त्याच्यामुळे अशी वेगळी व्यवस्था जे कोणी ज्यांना वाटतं की ओबीसीचं हित झालं पाहिजे अशा पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की त्यांनी स्वखर्चाने आलं तर आम्ही त्यांची जेवणा खाण्याची सोय तिथं करू.
म्हणजे ओबीसीची चळवळ ही चळवळीतून चळवळ घडते असं सांगा.
आणि सरकारने केली तिथं पण 62-63% आहे. महाराष्ट्राची स्थिती सुद्धा तशीच आहे. परंतु
त्यासाठी वेगळी व्यूहरचना तुम्ही काय करणार आहात का?
मग जात जनगणनेचा हेतू तोच आहे ना.
धन्यवाद.
आमचा आरोप तोच आहे. जात जनगणना जरी डिक्लेअर केली असली ती डिक्लेअर आमच्या अपेक्षा होती की 2019 ला डिक्लेअर केली होती राजनाथ सिंगांनी आमच्या व्यासपीठावर येऊन. 2021 ला ती जर आली असती तर त्याचा आता आम्हाला फायदा होत होता. आता ती 7 वर्ष डिले केले याच्यातून ओबीसीचा तोटा होणार आहे. मग तो तोटा भरून काढायचा कसा त्याकरता आमचं विचारमंथन त्या ठिकाणी होणार आहे.
केंद्रामध्ये खऱ्या अर्थाने सुप्रीम कोर्टामध्ये केंद्राने.
त्याच्या तारखा डिक्लेअर केल्या, आता वेगळा विषय राहिलाच नाही.